श्री गुरुदेव गुरुचरित्र अध्याय दुसरा, संदीपकाची गुरुभक्ती. श्री गणेशाय नमः. हरिनाम घेणारा एक शिष्य श्री गुरुचरणाचे ध्यान करीत मागणी कोठे तरी जात होता. दमल्यामुळे तो एका झाडाखाली विसावला. भस्म व्याघ्रंबर आणि पितांबर धारण केलेला एक योगी त्याच्या स्वप्नात आला. त्याने नामधारकाच्या भाळी स्वहस्ते भस्म लावले हो त्या अभयदान दिले. नामधारकाला एकदम जाग आली. त्याने भोवताली पाहिले, पण कोणी दिसले नाही. तो आश्चर्य करीत पुन्हाचे मार्गस्थ झाला. काही अंतरावर त्याला स्वप्नातील योग्याचे प्रत्यक्ष दर्शन झाले. तो आनंदाने पुढे धावला आणि त्याला वंदन करून म्हणाला, हे योगेश्वरा, या भक्तावर कृपा करणाऱ्या स्वामीराया, आपण कोण, कोठून आलात, आपण कोठे राहता? योगी म्हणाले, माझे नाव सिद्ध गाणगापुराचे नरसिंह सरस्वती हे माझे गुरु. नामधारक म्हणाला, मीही नित्य श्रीगुरूचे ध्यान करतो, मग माझ्या नशिबी ही कष्टप्रद अवस्था का? योगी म्हणाला, नामधारका, तू त्यांचे एकनिष्ठेने भक्ती कर, मग तुला त्यांची कृपेची साक्षात अनुभूती येईल. पूर्वी ब्रह्मदेवाने कलियुगाला श्री गुरूंच्या महिमा सविस्तर सांगितला, तोच मी तुला सांगतो ऐक. सृष्टीच्या आरंभी विष्णूने आपल्या नाभी कमलातून ब्रह्मदेवास उत्पन्न केले. त्याला चार वेद दिले व त्यांना अनुसरून जगाची निर्मिती करण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्याने विश्व निर्माण केले. चार प्रकारची जीवकोटी उत्पन्न केली. मग त्याने काळाचे चार विभाग करून चार युगे निर्माण केली. त्यांना कामाक्रमाने पृथ्वीवर गाडले. कृतयुगाच्या प्रभावाने लोक सत्पूर्व व सन्मार्गी झाले. त्रेतायुगाच्या प्रभावाने लोक विज्ञानाद्वारे स्वतःचे कल्याण करून घेऊ लागले. द्वापार युगाने आपल्या स्वभाव धर्माप्रमाणे पाप व पुण्य समान केले. त्यानंतर ब्रह्मदेवाने कलियुगाला बोलावून घेतले. ते वृद्ध आणि वैराग्यशून्य होते. कलह आणि दोष त्यांना बरोबर घेऊनच ते आले होते. त्यांनी उजव्या हाताने स्वतःची जीभ व डाव्या हाताने श्रीस्त्र धरले होते. ब्रह्मा पुढे अंधोमुख उभे राहून म्हणाले, हे विधी, मी दुर्जनांचा मित्र व सज्जनांचा वैरी आहे. जे वाणी रसनाना काम वासना ताब्यात ठेवतात त्यांना मी काहीच करू शकत नाही. गुरुभक्त, शिवभक्त, हरिभक्त, सदाचारी, धर्माचरणी त्यांच्यापुढे माझा काय निभाव लागणार? ब्रह्मदेव म्हणाले, काळजी करू नकोस. तू काळाला बरोबर घेऊन जा. तू भूलोकी जाताच लोकांची धर्मप्रवृत्ती निस्तेज होईल. सज्जनही पाप प्रवृत्तीत होतील, त्यांना तू पीडा दे. जे लोक तुला वश होणार नाहीत असे पुण्यवान सज्जन फारच थोडे असतील. निर्माण मनाची, निष्कपटी, निर्लोभी माता पिता देव ब्रह्म गुरु मा गाई व तुलसी यांची सेवा करणाऱ्या साधूजनांना तू कधीही त्रास देऊ नकोस. ही माझी आज्ञा आहे. कलियुगाने ब्रह्मदेवाला गुरुचे स्वरूप व महात्म्य विचारले. ब्रह्मदेव म्हणाला, गुरु हा शब्द चारी मुक्तीचा प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे. गुरु हाच ब्रह्म विष्णू महेश. देव कोपले तरी गुरु रक्षण करील, पण गुरु कोपला तर कोणीच रक्षण करू शकत नाही. गुरु भक्तीने जगाच्या रहस्याचे आकलन होते. भक्ती वैराग्ये व स्वप्न प्रवृत्ती वृद्धंगित होते. गुरुमुखातून ऐकले म्हणजे शास्त्रार्थाचे व्यवस्थित आकलन होते. गुरुच्या सेवेने कायिका, वाचिक व मानसिक शुद्धी आणि सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. त्या विषयाची एक कथा सांगतो ऐक. पूर्वी गोदावरीच्या तीरी अंगिरीस ऋषीच्या आश्रमात पैल ऋषीचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे मुनी राहत असत. ते आपल्या शिष्याकडून छेदशास्त्राचा अभ्यास करून घेत असत. एकदा ते सर्व शिष्यांना उद्देशून म्हणाले, माझे पूर्वजन्मीचे शेष पाप भोग याच देही भोगायचे आहेत. त्यासाठी मी काही काशीस जाणार आहे. तेथे मला कुष्ठरोग होईल. मी आंधळा व पांगळा होईल. मला 21 वर्षे सांभाळावे लागेल. हे एक खडतर सेवाव्रतच असेल. त्यावेळी तुमच्यापैकी कोण माझा सेवा करेल?
ते सांगा. ते ऐकून संदीपक नावाच्या शिष्याने, मी तुमची सेवा करेन, तुम्ही अनुमती दिलीत तर तुमची सर्व पापभोग मी स्वतः भोगीन असे सांगितले. वेद धर्मांना परत संतोष वाटला. काही दिवसांनी वेदधर्म संदीपकाला घेऊन काशीस आले. तेथे त्यांना कुष्ठरोगाने झाला. त्या दुःखाने त्यांचा पूर्व स्वभाव बदलून ते हट्टी, चिडखोर, उर्मट, क्रूर व शिवराळ झाले. अनंत हाल अपेष्टा सोसून संदीपक गुरुसेवेत तत्पर राहिला. संदीपकाची एकनिष्ठा सेवा भक्ती पाहून विश्वनाथाचे त्याला दर्शन दिले. त्याला वरदान मागण्यास सांगितले, पण त्याने काहीच मागितले नाही. मग विष्णूने दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा संदीपकाने माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ होवो असा आशीर्वाद मागितला. तेव्हा प्रसन्न झाले. विष्णूने त्यांच्या गुरुभक्तीची प्रशंसा केली. ही गोष्ट वेदधर्मांना कळताच त्यांनी संदीपकाला वरदान दिले. शिष्योत्तम, तू काशी क्षेत्री चिरकाल वास करशील. तुझ्या स्मरणाने लोकांचे दुःख दैन्य जाऊन त्यांचे कल्याण होईल. वेदधर्मांनी शिष्याची परीक्षा घेण्यासाठी रूप धारण केले होते. त्यानंतर ते दिव्य देहीही झाले. लोकांच्या कल्याणासाठी आपल्या शिष्यासह काशीतच राहिले. सिद्ध म्हणाला, नामधारक गुरूंचे महात्म्य लक्षात घेऊन त्यांची दृढ भावनेने सेवा भक्ती करावी. गुरुभक्तावर शंकर नेहमीच प्रसन्न असतो. श्री गुरुदेव. द्वितीय अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.